Kolhapur महापालिकेची हद्दवाढ गेली 46 वर्ष रखडली आहे. हद्दवाढीसंबंधी विविध मतमतांतरं आणि प्रवाह आहेत. त्यामुळं हद्दवाढ समर्थक आणि विरोधक यांची जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींसह लवकरच संयुक्त बैठक घेण्यात येईल, अशी माहिती पालकमंत्री नामदार प्रकाश आबिटकर यांनी दिली. रविवारी दुपारी Kolhapur आत झालेल्या हद्दवाढ कृती समितीच्या बैठकीत ते बोलत होते. Kolhapur शहराची हद्दवाढ व्हावी यासाठी रविवारी कृती समितीनं पालकमंत्री नामदार प्रकाश आबिटकर यांच्यासमवेत बैठक केली. या बैठकीत बाबा इंदुलकर, महेश जाधव, RK Powar, Baba Parte, KP Khot, Sanjay Shete, Dilip Desai यांनी शहराच्या हद्दवाढीबद्दलची भूमिका पोटतिडकीनं मांडली. गेल्या 46 वर्षात एक इंचानंही Kolhapur महापालिकेची हद्दवाढ झाली नसल्याकडं कृती समितीच्या सदस्यांनी लक्ष वेधलं. यावर बोलताना पालकमंत्री आबिटकर यांनी हद्दवाढीसंबंधी लवकरच आपण विरोधक आणि समर्थक यांची जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींसमवेत संयुक्त बैठक घेऊ, असं सांगितलं.
Kolhapur महानगरपालिकेच्या हद्दवाढी संदर्भात आज कृती समितीचे सर्व प्रमुख सन्मान्य पदाधिकारी आणि आयुक्त आणि अशा पद्धतीने एक संयुक्त बैठक झाली. या बैठकीमध्ये शहराच्या विकासासाठी, हद्दवाढीसाठी अत्यंत आग्रही असणाऱ्या कृती समितीच्या सगळ्या भूमिका आणि त्यांच्या मागण्या या विचाराने, या अनुषंगानं एक व्यापक बैठकी या शहराचे आमदार, पलीकडच्या दोन्ही बाजूचे आमदार, खासदार या लोकप्रतिनिधींबरोबर घेणं आणि Kolhapur शहराच्या हद्दवाढीच्या प्रश्नाला अधिक गतिमान करण्यासाठी निश्चितपणाने आपण प्रयत्न करणार आहोत.
प्रदीर्घ काळ रेंगाळलेल्या Kolhapur शहराच्या हद्दवाढीचा प्रश्न महायुती सरकारनं तातडीनं मार्गी लावावा, ही कृती समितीची भावना नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे यांच्यापर्यंत पोहोचवू, असंही आबिटकर यांनी सांगितलं. यावेळी माजी नगरसेवक अनिल कदम, अशोक भंडारे, पद्मजा तिवले, महादेव पाटील, दिलीप पोवार, सुनील जाधव, सुशील भांदिग्रे, भरत काळे, गणेश नलवडे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.